रयत शिक्षण संस्थेच्या नगरमधील राधाबाई काळे महिला महाविद्यालयास UGCच्या नॅककडून ए मानांकन प्राप्त झालंय. महाविद्यालयाला प्रत्यक्ष भेट देऊन येथील सोयीसुविधा, शैक्षणिक गुणवत्तेची पाहणी करून समितीनं UGCला आपला अहवाल दिलाय. ए मानांकन प्राप्त झाल्यानं महाविद्यालयातील स्टाफ तसेच विद्यार्थिनींनी आनंद व्यक्त केलाय. देशातील प्रतिष्ठित शिक्षण संस्था असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या नगरमधील राधाबाई काळे महिला महाविद्यालयास नॅककडून ए मानांकन मिळालं आहे. महाविद्यालयातील भौतिक सुविधा, संशोधन, समाजोपयोगी कार्य, पर्यावरणपूरक उपक्रम, विद्यार्थ्यांनी केंद्रित नाविन्यपूर्ण उपक्रम, अद्ययावत जिम, क्रीडा विभाग यांची पडताळणी करून तसेच विद्यार्थिनी पालकांशी संवाद साधून या समितीनं आपला अहवाल दिलाय. त्यानुसार नॅकनं महाविद्यालयास ए मानांकन जाहीर केलं आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मूल्यांकन विभागाच्या समितीनं महाविद्यालयास प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. रयत शिक्षण संस्थेच्या ध्येयानुसार सक्षमीकरण साधणारे शिक्षण राधाबाई काळे महिला महाविद्यालयात दिले जाते. यासाठी मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. संस्थाचालक, प्राध्यापक, कर्मचारी तसेच विद्यार्थिनी यांच्या एकत्रित प्रयत्नांतून महाविद्यालयास हा बहुमान प्राप्त झाल्याचं प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब कराळे यांनी सांगितलंय.
आणि त्या अनुषंगाने 85 साली संस्थेने पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेतला की विविध महिलांची, मुलांची, मुलींची महाविद्यालये आपण सुरू करावीत. त्यातलं एक महाविद्यालय, चारपैकी एक महाविद्यालय हे तेव्हाचे संस्थेचे चेअरमन आदरणीय खासदार शंकररावजी काळेसाहेब यांनी आग्रहपूर्वक नगरमध्ये सुरू करण्याची भूमिका घेतली आणि त्यांनी ते इथे सुरू केलं. काळे कुटुंब, काळेसाहेब यांचं या महाविद्यालयावर असलेलं पूर्व म्हणजे अपत्यवत प्रेम किंबहुना त्याच्याही पलीकडचं प्रेम या महाविद्यालयाच्या फाउंडेशन, त्याची पायाभरणी ही अतिशय अशी भक्कम अशी झाली त्यातून. आणि त्यामुळे आज 21व्या शतकाकडे वाटचाल करताना या महाविद्यालयाने आपल्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा खोवला आहे. होतंय काय, या महाविद्यालयामध्ये म्हणजे नगर शहरामध्ये अनेक महाविद्यालय आहेत, नामांकित महाविद्यालय आहेत, तथापि मुलींसाठीचं महाविद्यालय म्हणून याचं वेगळंपण आहे. आणि इथे येणाऱ्या मुली ह्या साधारणतः सामान्य कुटुंबातल्या आहेत आणि शेतकरी कुटुंबातल्या आहेत. आमच्यासाठी ही बाब अत्यंत मोलाची आणि महत्त्वाची आहे. या पार्श्वभूमीवर माझा सगळा सेवक वर्ग, माझे प्राध्यापक असतील, माझं नॉन टीचिंग स्टाफ असेल, माझं मॅनेजमेंट असेल, आमचं लोकल मॅनेजमेंट खरं तर अतिशय डोळस आहे. माननीय आशुतोषदादा काळे हे अतिशय उच्च विद्याविभूषित आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या महाविद्यालयाने एक उत्तुंग भरारी घेतली आहे. गेल्या वर्षी या महाविद्यालयाची विद्यार्थिनी कॉमर्स फॅकल्टीमध्ये पहिली आली. आत्ताच यावर्षी एक मुलगी CSची एक्झाम कॉमर्स फॅकल्टीची पास झाली. विद्यापीठाच्या पातळीवर जसं त्या आपली गुणवत्ता सिद्ध करताहेत, तसंच त्यांना विद्यापीठ अनेक मुलींना, शेकडो मुलींना लाखो रुपयांची मेरिट स्कॉलरशिप देते आहे. म्हणजे मेरिट स्कॉलरशिप मिळवणाऱ्या विद्यार्थिनी या महाविद्यालयातून बाहेर पडत आहेत. ही आमच्यासाठी अत्यंत गौरवाची बाब आहे. गेल्या वर्षी इथल्या रसायनशास्त्र प्रयोगशाळा आणि प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब यांच्या हस्ते संपन्न झालं आणि त्यावेळेला अगदी भर कार्यक्रमात व्यासपीठावरनं साहेबांनी आम्हाला विचारलं, महाविद्यालयाला, प्राचार्याला, की आपल्या देशाच्या सैन्यामध्ये महिलांना खूप साऱ्या संधी आहेत, हे महाविद्यालय त्यासाठी पुढे येऊ शकतं का? आणि महाविद्यालयाने त्याला तात्काळ होकार दिला आणि ऑन the spot साहेबांनी त्यांचे जे मित्र आहेत colonel Sambhaji Patil, retired military colonel आहेत, त्यांना फोन केला आणि त्यांना सहकार्य देण्याचं त्यांच्याकडनं अभिवचन घेतलं. आणि मला सांगताना आनंद होतो की आपण ह्या वर्षी मुलींसाठीचं सैनिक भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे आणि मला खूप विश्वास आहे की येत्या काही वर्षामध्ये या देशाच्या सैन्याच्या द्वारे आणि संरक्षणाचं काम करण्याचं काम या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी अगदी हिरिरीने करतात. ते लोकसंख्याचं उपक्रम असतील, ते आरोग्याचे उपक्रम असतील, ते मतदानाच्या जागृतीचे उपक्रम असतील, शासनाचे जे जे उपक्रम आहेत, मला खात्रीने असं वाटतं की नगर शहरामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये या सगळ्या उपक्रमांमध्ये क्षितिजावर येऊन पुढे येऊन काम करणारं माझं महाविद्यालय, माझ्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आहेत. आणि ह्या विद्यार्थिनींनी, पालकांनी, माजी विद्यार्थिनींनी नॅकच्या या मूल्यांकनाला सामोरं जाताना आपल्या भावना ज्या प्रकारे व्यक्त केल्या, आपला विश्वास ज्या प्रकारे या महाविद्यालयावर व्यक्त केला आणि माझ्या सगळ्या शिक्षक बांधवांनी, सहकाऱ्यांनी आणि माझ्या ऑफिसमधल्या सहकाऱ्यांनी, ग्रंथालयातल्या सहकाऱ्यांनी खूप झोकून दिलं. म्हणजे यांनी दिवाळी बघितली नाही, दसरा बघितला नाही, भाऊबीज बघितली नाही. रात्री 2 वाजेपासून 3पर्यंत, 4पर्यंत माझे सगळे सहकारी बांधव गेले वर्षभर इथे काम करतायत. आणि मला असं वाटतं की या सगळ्यांच्या योगदानाचं आणि टीमचं हे सगळं फळ आहे. अर्थातच आमची रयत शिक्षण संस्था, रयत शिक्षण संस्थेचं नेतृत्व आदरणीय चेअरमन डॉक्टर अनिल पाटील साहेब, आमचे सचिव आदरणीय प्राचार्य कराळे साहेब, आमचे सहसचिव आदरणीय प्राचार्य सावंत साहेब, या सगळ्यांनी आणि आमच्या संस्थेतल्या वेगवेगळ्या टीम येऊन आमचं बिफोर हँड आमचं मूल्यांकन करून गेल्या, त्या माझ्या सगळ्या प्राचार्य बांधवांचं यामध्ये मोलाचं योगदान आहे. त्यांच्याप्रती मी माझी कृतज्ञता व्यक्त करतो. मी खात्री देतो, अभिवचन देतो की येणाऱ्या काळामध्ये नगर शहरामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये राधाबाई काळे महिला महाविद्यालय हे एक क्षितिजावरचं महाविद्यालय असेल, एक प्रमुख महाविद्यालय असेल. नवे नवे आम्ही त्या दिशेने पहिलं पाऊल कधीच टाकलेलं आहे आणि लवकरच हे महाविद्यालय आपलं अस्तित्व नगर जिल्ह्यामध्ये केवळ गुणवत्तेच्याच नाही तर विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने दाखवून देणार आहे, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलाही संशय नाही.
विद्यार्थिनींनीही महाविद्यालयाला प्राप्त झालेले ए मानांकन आपल्यासाठी अभिमानास्पद असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्ते, माझे नाव तय्यबा अय्यूब पठाण. मी सध्या MComला आहे आणि गेल्या 7 वर्षापासून मी या महाविद्यालयात शिकत आहे. मागच्याच वर्षी मला BCom या परीक्षेत विद्यापीठाचे 3 गोल्ड मेडल मिळाले. एक प्राध्यापक Uddhavrao Jadhavrao gold medal, institute of CA gold medal, ICSI gold medal. ह्या गोल्ड मेडल मिळण्याचं कारण मला कारण श्रेय मी या महाविद्यालयाला देते, कारण की त्यांनी माझ्यावर खूप सारी मेहनत केली आहे. 7 वर्षापासून मी महाविद्यालयात खूप प्रगती झालेली पाहिली आहे. कॉलेज खूप सपोर्टिव्ह आहे आणि प्रत्येक प्रश्न विद्यार्थिनींचे सॉल्व्ह करण्याचे कॉलेज प्रयत्न करत असतात. तसंच विविध फॅसिलिटीसुद्धा कॉलेजने विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिली आहे.
My name is Karale Deepali Abasaheb. मी राधाबाई काळे महिला महाविद्यालयात 5 वर्षापासून शिकत आहे. तर माझं आता TYBScचं फायनल इयर आहे आणि ह्या वर्षीच आम्हाला योगायोगाने म्हणता येईल तर एक ग्रेड भेटला आहे. तर माझं कॉलेज हे अतिसुंदर म्हणता येईल आणि आता मला तर शब्दच नाही राहिले बोलायला. आणि त्यातली त्यात मी स्पोर्टमध्ये पण खूप काही केलं आहे आणि जिम वगैरे फॅसिलिटी पण भरपूर आहे आणि कल्चर ॲक्टिव्हिटी भरपूर मोठ्या प्रमाणात तिथे घेतले जातात.
या यशाबद्दल राधाबाई काळे महिला महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थिनी, स्थापचे रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील, सहसचिव प्राचार्य डॉक्टर विजयसिंह सावंत, महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष आशुतोष काळे, माजी आमदार अशोक काळे, स्नेहलता शिंदे आदींनी अभिनंदन केलंय.
Actually, we were very happy because before that we had B grade. I think success is not an accident. It is a continuous effort. Our college have made a tremendous progress during these 25 years, and we have developed tremendously in every field. In our college, there are 450 students who used to stay in the hostels. We have 3 language labs. Particularly, we keep open these language labs are from early in the morning to late in the evening also. We have computer lab, commerce lab, English language lab. Apart from that, as we have seen that there are several playgrounds, hostels, mess, canteen, and everything that we used to provide to the students. And all these students used to come from the mofussil areas. They are downtrodden. And this is what we follow, the principle of that Karmaveer Bhaurao Patil Rayat culture, and of course, Honorable Shankarraoji Kale. If Kale Sahib is alive, then he could have witnessed, if he could have witnessed this scene, that he could have dreamt, whatever he could have dreamt could be realized it. I think because of that A grade, that all My students, staff, they are very happy under the able guidance of our academic leader, D.T. Patil sir.
प्रतिनिधी मयूर नवगिरे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.